श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. अंतरीचे दुःख सावरावे की लोकांचे मुख पाहवे, काय म्हणतील अघवे मना माझारी. धर्मकथा निरोपण सांगो येती ब्राह्मण, तेची आम्ही आई कोण काय करावे. वेदशास्त्र पुराणे राहिले इतिहास बोलणे, घरोघरी आख्याने आमुचीची होतील. अर्जुन वर्णन करतोय, देवा काय होईल, कसं होईल, मला असं वाटतंय. आणि असं म्हणून आपल्या घरातल्या लेकीबाळींचे कपाळ, त्यांचे तोंड बघणार नाहीत, त्या सौभाग्यहीन असतील आणि दिवस रात्र त्यांना दुःख भोगावं लागेल. त्यांना काय म्हणावं, काय बोलावं, त्यांच्यात कसं जाऊन बोलावं. दुर्योधनाचं ते सिंहासन, त्याच्यावर बसल्यावर मला आठवण होईल. अभद्र असणारं त्याचं कार्य, पण भद्र असं सिंहासन आहे ते, कारण ती राजाची जागा आहे, देवाची जागा आहे, तोच सगळा परिवार आहे. आणि पुढे दासोपंत वर्णन करतात, अंतरीचे दुःख सावरावे की लोकांचे मुख पहावे. अंतरंगातली वेदना सावरावी, दुःख सावरावं, ते कमी होईल यासाठी प्रयत्न करावा की लोकांना तोंड द्यावं, लोकांना काय बोलावं, काय पाहावं. काय म्हणतील अघवे मना माझारी. लोक काय म्हणतील, लोक काय बोलतील.
असं वाटत राहतं. लोकांना तोंड द्यावं का आपलं मनातलं दुःख, आपल्या अंतःकरणातील वेदना कमी होईल यासाठी काही प्रयत्न करावा, काय करावं समजत नाही. धर्मकथा निरूपण सांगो येती ब्राह्मण, तेची आम्ही ऐकोन काय करावे. पूर्वी पद्धत होती, राजाच्या किंवा ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींच्या घरी गावातला सावकार आहे, श्रीमंत जहागीरदार आहेत किंवा राजे रजवाडे यांच्या घरी पुराणिक कथा सांगायला जात असत. तर अर्जुन तर राजा होईल आणि तो त्याला पुढचं ते दिसणारं चित्र आहे तर ते सांगतोय की धर्मकथेचं निरूपण करण्यासाठी, धर्मकथा निरूपण, ते निरूपण सांगण्यासाठी सांगो येती ब्राह्मण, ब्राह्मण येतील दरबारामध्ये, त्या राजदरबारातल्या मंदिरामध्ये. आणि मग तेची आम्ही आई कोणी काय करावे. धर्मकथा निरूपण सांगो येती ब्राह्मण, तेची आम्ही निरूपण, तेची आई कोण काय करावे. ब्राह्मण कथा सांगण्यासाठी येईल, पुराण सांगण्यासाठी येतील. आता ते पुराण, ती धर्मकथा ऐकून आम्ही काय करावं बरं? वेदशास्त्रे पुराणे राहिले इतिहास बोलणे, घरोघरी आख्याने आमुचीची होतील. वेद नको, पुराण नको, उपनिषद नको, यांच्यावरची चर्चा नको, यांचं निरूपण नको, षडशास्त्रादी निरूपण विवेचन काही नको, हे काही होणार नाही. का? राहिले इतिहास बोलणे, इतिहासाच्या सुद्धा गोष्टी कोणी बोलणार नाही. घरोघरी आख्याने आमुचीची होतील. दुसरं कोणी काही बोलणार नाही, कोणी कथा लावणार नाही, कोणी निरूपण लावणार नाही. पण कौरव आणि पांडवांच्या संदर्भात त्यांच्याविषयी, त्यांच्याबद्दल लोक बोलत राहतील. ते इतिहासाविषयी बोलणार नाहीत, त्याची चर्चा करणार नाहीत, इतिहासाचं काही सांगणार नाहीत. वेद, शास्त्र, पुराण याच्यावरची निरूपणं होणार नाहीत.
पण घरोघरी आख्याने आमुचीच होतील. आमच्याच या युद्धाचं, वागण्याचं हे आख्यान घरोघरी पाहायला मिळेल. लोक बोलतील, ऐकतील, चर्चितील, त्यावरती भाष्य करतील. आणि हे सगळं अर्जुन विचार करतोय. बैसोनी उगे नसवे, तै साधू सिकाये बोलावे, कवण धर्म स्थापावे श्रेष्ठ म्हणून. जर एखादा साधू कुठल्याही धर्माची स्थापना न करता, कुठल्याही सत्कर्माच्या, सत्विचाराच्या मार्गाने जाण्याचा उपदेश न देता नुसता उगी बसून राहिला तर त्या साधूला साधू कशाला म्हणायचं? बैसोनी उगे नसावे, तै साधूसी काय बोलावे, कवण धर्म स्थापावे श्रेष्ठ म्हणून. तो जर श्रेष्ठ आहे, साधू म्हणजे श्रेष्ठ व्यक्ती, तो जर असं काही करत नसेल, तो उगीच बसून राहत असेल तर त्याला काय बोलावं, त्याला साधू म्हणावं का? अशा प्रकारच्या विचित्र अशा विचारांचं मोहळ अर्जुनाच्या मनामध्ये, मेंदूमध्ये उठलेलं आहे आणि तो ते व्यक्त करतोय. आणखी पुढे त्याच्या मनात काय येतंय, दासोपंत त्याच्या मनात काय आणतायत खरं म्हणजे, ते आपण पुढच्या भागात बघू. आता इथे थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गोमाता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया.